गेल्या वर्षी देशात एकशे अकरा लाख टन एवढं हरभऱ्याचं उत्पादन झालं होतं. यंदा उत्पादनात सात ते दहा टक्क्यांची वाढ होण्याची अपेक्षा असल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे. व्यापारी आणि उद्योजकांनी देखील असाच अंदाज व्यक्त केला की गेल्या वर्षी तुलनेमध्ये हरभऱ्याचं उत्पादन हे चांगलं राहणार आहे. मग आता उत्पादन वाढणार आहे तर पुढच्या टप्प्यात बाजारभावावरती याचा काय परिणाम होऊ शकतो? तर अभ्यासकांच्या मते यंदा हरभऱ्याचा बाजारभाव लगेच तरी हमीभावाचा टप्पा पार करण्याची शक्यता कमी दिसते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा आवक सुरू होईल तेव्हा आवकेचा दबाव बाजारावरती मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे. सरकार हमीभावानं जरी खरेदी करणार असलं तर नेमकं किती खरेदी करणार हा खरा मुद्दा आहे. कारण कडधान्य मिशनमधून सरकार केवळ तुरीची चांगली खरेदी करण्याची शक्यता आहे, हरभऱ्याची खरेदी ही कमीच राहण्याची शक्यता आहे. आता कर्नाटक सरकारनं हमीभाव खरेदीसाठी आपलं उद्दिष्ट केंद्राकडून मंजूर करून घेतलं. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी कर्नाटकमध्ये एक लाख टन एवढा हरभरा खरेदीला मंजुरी दिली आहे. म्हणजे कर्नाटकमधील हरभरा उत्पादकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. आता कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांमध्ये भाव पातळी जवळपास समान आहे, परंतु कर्नाटकनं पुढाकार घेतला. आपल्या शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत, म्हणजे जो काही बाजारभाव मिळतो, शेतकऱ्यांची जी नाराजी आहे ती केंद्राकडे मांडली. केंद्राच्या धोरणावर कर्नाटकनं आतापर्यंत वेळोवेळी टीका केलेली आहे. मागच्या जर वर्षभराचा आपण आढावा घेतला, तूर असेल, सोयाबीन असेल, त्याच्यानंतर मका असेल, या पिकांच्या खरेदीमध्ये किंवा खरेदी सुरू करण्यामध्ये कर्नाटक आघाडीवर राहिलं आहे.